श्रीराम. नामजपाचे महत्त्व भाग अकरा. श्रद्धाशास्त्र. अलीकडे औषधावाचून श्रद्धेने रोग बरे करण्याचे शास्त्र प्रचारात येत चालले आहे. मेस्मरिझम, हिप्नॉटिझम वगैरे ह्यापैकीच आहेत. आपल्यामध्ये हे शास्त्र अगदी प्राचीन काळापासून आहे. आता अंधश्रद्धा ही सर्वांशी बरी नव्हे, ही गोष्ट खरी. तथापि आधुनिक शिक्षित लोक ब्लाइंड फेथ म्हणून तिची निंदा करितात, हेही चांगले नाही. आपल्या शिक्षितपणाच्या अभिमानात या श्रद्धेचा त्याचकडून फार अनादर होत असल्यामुळे त्याचे अपरिमित नुकसान होत आहे. श्रद्धेत एक प्रकारची दिव्य शक्ती उत्पन्न होते. मोठमोठ्या हिंदू वैद्यांकडून, हकीमांकडून व नामांकित पाश्चात पाश्चात्य डॉक्टरांकडूनही बरे न झालेले रोग श्री नृसिंहवाडी गाणगापूरसारख्या क्षेत्रवासाने, तेथील देवाच्या सेवेने, तीर्थाने, नवचंडी वगैरेसारख्या अनुष्ठानाने व सत्पुरुषांच्या सेवेने आणि आशीर्वादाने बरे झाल्याची उदाहरणे आज कैक लोकांच्या दृष्टीसमोर आहेत. तात्विक विचार करण्याची शक्ती असलेले लोक ह्या गोष्टीचा विचार करीत असतात. ते एकदम अशा गोष्टींना अशक्य व असंभव असंभवनीय म्हणून नाके मुरडीत नाहीत. पण नास्तिक व आळशी लोकांना काय सांगायचे आहे?